Welcome to the another new blog. आज प्रेमचं चाऊल आहे, त्यानिमित्त आपण ब्लॉग बनवायला घेतले आणि चाऊल धुवाचा कार्यक्रम चालू झाले आणि करवली नुसती लपत प्रेमची इकडे तिकडे. काय आता आता चाऊल धुवायला आणि मेन करवली चला जाऊ आता.
नाही, लेडीज असतो. गँग निघाला टोपा भांडे घेऊन.
त्याला काय झाले नुसती जेवायला कुठे आहे आज चाऊल नाही धुवलं काही नाही ना, जेवायचे काय झाले याला. आणि मेन करवली येते आता थोड्या टायमात जरा आलेलं आलेलं आहे.
देसाईला गेलता, ते जेवायला बसला का, विचारला याला का शेलार का नाही सांगते, भोईर सांगते.
हा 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 कोण गंपे का?
कोण गंप्या का?
हा तो गंपे कुशाल
कोण कुशाल का? कुशाल त्याने काय झालं, शेला घास का काय
हा खुशाल
शेलार का यो भोईर सांगते.
सांगतो, भोईर का?
ब- बरोबर त्यावी भोईर सांगला ना.
कसं रे तुझं पार्टनर एकशे एक कलाकार हे बाई, हे येत ते
आता तुमचंच ना ते आला ते पलत बघ लागतंय.
लपत नुसतं.
बघू शकता आपली निघालेले आता जाऊ आता चालू व्हायला.
हम मराठी बोलता है सिर्फ, मैं रह गया मत बोलो. चला जाऊ आता चाऊल वाला खालच्या खालच्या वालीला बोलतात आमच्याकडे. तिकडे विहीर आहे तिकडे.
सगळे दोन मोबाईल फक्त घ्या.
यो नवरदेव ऐकत नाही, मी बोलतोय व्हिडिओ करता.
काय दोन मोबाईल घ्यायचे ते तीन चार घेतले ना. अरे यांना सगळ्यांना म्हणजे फेलच केले. अरे तू तर आमच्या अंगावर पडले.
यो असा नवरदेव मीच व्हिडिओ करता बोलतोय.
दिसते नाही.
यांचा आता चालू होईल. आल्यावर चाऊल धावाला यो कोंदरून आले. यो काय चमो चमो काय चमो
काय घेऊन आले?
काय बोलतो मी डाईट व्हा बोलतो. तेव्हा असं यांच्या शिवा देई. चाऊल धुवायला आला तरी यांची भांडण चालू होतं दोघांची. यो मागं लपले यो यो बा ही करवली मागं लपते.
तू करवली आहेस.
ही करवली आली.
नाही यो नुसता घाण घाण शिवा दे.
यो धर्मा.
नरमाकडे करशी आला तरी यांचा फोटोशूट चालू आहे. अंगावर पडले ना अंगावर. याला आले एकदा तर साऊल धुवून जातो कधी काय तर बोलतो जेवण नाही शाकाहारी.
नाही ह्यो तो वायचक्रच आहे.
सेल्फी काढतो आला नाही लोकांचं दिवस सोडलं नाही लोकांचं चाऊल सोडलं. हे म्हणून पेटारे हा ना जेवायला गेल्या आहे जेवण्याला जेवण.
आहे का जेवायला? जेवायला
हे दोन दोन कॅमेरावाले व्हिडिओ करायसाठी
Supla Boys पाया बर.
ह्यो शिकवायला आहे तुला काही आता झाली राहायला यो कॅमेरावाल्यांची मेहनत बघा, दोन दोन अँगल दोघा नाही येत नाही घसा मग काही पण नुसती इकडून तिकडून वागतात. अख्खं चावल धुवाचा कार्यक्रम चालू आहे इकडे. यांचा भलताच फोटोशूट चालू आहे.
तिला हात करायला, तिला तिला हात करायला सांगतो.
हम्म. करवली रंगलेली आहे. कुशाल भोईर, कुशाल पाला तर नुसता पाला तर करवली रंगलेला आहे. तोंडान शिवा जाण, तोंडान शिवा पाच मिनिटाला शिवा आहे तोंडान. अरे डेंजर. इवा इवा इवा, अरे अरे अरे, यांचा भलताच चालू आहे. ही आलं लावा आधी भांडण, ही अशी भांडण आलं लावा आधी. ही करवलीची मेहनत बघा किती चालू आहे. ए करवली इकडे बघ, ती बघ बघला लगेच. लय डेंजर आहे ही करवली. चावल धुवून झाले आणि आता फोटोशूट चालू आले. किती मेहनत चालू आहे बघा. झालेलं आहे फोटोशूट. आता ही पहिली करवली पूर्ण नाही. हे मागत बघला निघत कोण करवली होती. कोणता काय ना कोणता काय, यांचा भलताच फोटोशूट चालू आहे. ती करवली नसती जात मध्ये, ती बघ गेली गेली फोटो काढायला. याच दहा वीस फोटो झाला असतील गणप्या करवली, खुशाली करवली. एकवीस एकवीस ग्रुप सापगाव पण आलेला आहे. तेव्हा तेव्हा लेडीज दहा वेळा चालतो कशी सेम बाई. ही तिसरी करवली. आम्ही तिघी अख्खा झाल्यावर आले. कुठे गेली ती काय माहित, कोणची इथे भांडी कसाला अख्खा झाल्यावर आली. ती कुठे आहे दुसरी? ती बघ आत्मन म्हणजे त्यांनी मान्य केला मी करवली आहो. ही पालाबली, ही पालाबली रंगली करवली, रंगली रंगली करवली. एक करवली आत्मन लपली ही बा. काय ते बोलते ड्रेस घालून आलो.
जीत ना जीत जीत घरा नाही बघ.
यो याचा भलताच चालली.
अमरे लावली ना.
लाव गोरा भरला पाहिजे. याला काय झालं काय बोलतो, आखी चेहऱ्याला लावून दे बोलतो, गोरा भरून बोलते. ते घेतले अख्खी चेहऱ्याला लावत आले.
ए आणि ट्रॅक किती आणली ती?
काय बोलतो गोरा भराच आहे.
चारशे ला.
हा, दोनशे ट्रॅक आणली ती सेम. तिथे काय चालू आहे बघ.
नाही हो, त्याचा आहे.
साफ अंगावर भरेल आहे आमचं.
माझ्या ह्याच्यातलं कसं, माझ्या ह्याच्या नाही त्या डिलीट करायचं का ठेवायचं?
त्या पण नको धरू.
मग घेऊन ये गॉगल जा.
चाऊल धुवून आलो पण नवरदेवाचा काय फोटोशूटच संपूर्ण नाही. तो गॉगल कसा घातले बघा. डोलो कुठं ना गॉगल. रे तो गॉगल तर नीट घाल.
नाही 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 नाही.
यांचं नुसतं फोटोशूट चालू आहे.
ए तुझी थोडीशी कामा पण करीत लावल्या, कामाला काय करत नाही. अख्खा फुलगार.
उद्यासाठी ते लडकेवाले वडकेवाले गॉगल बनवले आणि यांचं लगेच झालंच फोटोशूट चालू.
लडकेवाले लडकेवाले
यो तर गॉगलच करायचं नाव घेत नाही. काय नवीन केला का झाला फोटोशूट चालू.
फुलाला पाहिजे. मी नाही का
या अंगावर पडली करवली. चार्जिंग पूर्ण पॉवर बँक घेऊनच आहे.
आला पण पोकी
आली भाकरी बिकरी बुजून आली वाटतं. आता आले सकाळपासून घरातल्या बाहेर.
तो बेस्ट आहे, पण अख्खा घेतला तर मजा येते ना. ते आज ऍक्शन बिक्शन करा ज्यांना.
अरे ठेव,
लागतंय काय? यांनी सकाळपासून दोन बाटल्या पिल्या.
थंडाशिवाय आपला काय होय नाही.
हम्म असा करून तुम्ही मना फास घ्यायला लावाल.
ये ये काय ना,
हे पाच नाही जीवातल्या मारतील. हे सातोडा फक्त थंडाच पाहिजे, दुसरं काही नाही.
हा
कामा करायचा पत्ता नाही.
आम्ही दारव्हा नाही पित, आम्ही दारव्हा नाही थंडा.
नाही यांना मोबाईल धरताय नुसतं.
एक रुपयाचा काम नाही केला सकाळपासून ना.
हा आणि बायल्यांनी दोघं पण अंगावर पडलाय तर नवराचं काही सांगूनच फायदा नाही. प्रोग्राम चालू आहे. चावल याकाला घेतल्या.
उद्या हळद आली तरी आम्ही मेहंद्याच करताना अजून कसा व्हायचा समजत नाही. नाही यो करवला अंगावर भरले यो. चावल धुण्याचा कार्यक्रम आहे. मस्त सगळी बसल्यात गम के साथ. नवरदेवाला काय राग आले का? एकटाच बसले, काय समज नाही काय राग बी आली का ते. यांचा बॅटबॉल चालू आहे. मस्त मस्त काम आहे. चला तर काही तिथेच ब्लॉग एंड करू आजचा चावल धुवायचा. उद्या भेटू. उद्या आणि लग्नाला ब्लॉग एकच करू. आता भेटू सकाळी डायरेक्ट. तुझी ceremony एक नुसता हसतन नाही भाईचा रिझल्ट आहे उद्या. सुट का रे, कसा काय सुट्टा निकाल लागेल का कसा काय?
उद्या दुपारचे समजेल जास्त नाचायचा का कमी नाचायचा.
वन साइड फणसा.
पास झालं तर सकाळपर्यंत, नापास झालं तर बारा वाजता बंद.
बन बन नाही, योच घरी बनवल.
वन साइड फणसा खाली डायरेक्ट.
भेटू उद्या, रिझल्ट पण आहे नीलचा.
आमचा आली नाही मग वराची घंटे जायला लागेल त्याला.
फणसा खाली ना डायरेक्ट.
लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून
कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका. बाईने सिक्स्टीन प्रो घेतले.
नाही ना रे. लय
सिक्स्टीन सिक्स्टीन घेतला
प्रो
विचार करून बोलले.
पाहिजे.
घेतले खास ब्लॉग बनवासाठी.
सिक्स्टीन. पैसा आहे ना भाई बघ.
भेटू नंतर, चला.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.